मगाशी जिल्हाधिकारी कार्यालयामध्येच एक निवेदन घेऊन याबद्दलच्या काही लोक, काही संघटनेचे लोक माझ्याकडे आले होते. मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेत, त्याची चौकशी होईल आणि चौकशीप्रमाणे जे त्यात दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई होईल. कारण अशा पद्धतीनं रॅगिंगचा प्रकार अजून कोल्हापूर जिल्हा त्याच्याबद्दल आपण खूप भाग्यवान आहोत की काही चुकीच्या संस्कृतीपासून आपण अलिप्त आहोत. त्यामुळे अशी गोष्ट असेल तर त्याच्याबद्दल ज्या काही सक्त कारवाई करणं अपेक्षित आहे ती करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी एस पींना आपण सूचना दिली. मगाशी दाखवलं त्यांनी आम्हाला, ते दाखवलेली घटना बघितल्यानंतर निश्चितपणानं त्याच्यावरती कारवाई करणं मस्ट बी इसेन्शियल आहे आणि ते आपण करतो.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रात पूर्ण अनागोंदी कारभार आहे. कोल्हापूर शहरा जिल्ह्यामध्ये अनधिकृत शाळा कुठल्या आणि अधिकृत शाळा याची कुठलीही नोंद नाही. निवासी शाळा कोणी उठतं काय उठतं निवासी शाळा चालू करतं, कुणाचाही याला मागमूस नाही. कोण काय करतं कारभार, या कुठल्याही कारभारावरती शासनाचा कुठलाही हे नाही, म्हणजे पायपोच नाही. कोणी उठतं काही करतं. आज जर तुम्ही घटना बघितली तर जे शामराव पाटील वसतिगृहात आहे त्या विद्यार्थ्यांना मारहाण झाली, त्या वसतिगृहाची मारहाण झाली, तिथले रेक्टर काय करत होते? एवढी मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल होतो, त्या विद्यार्थ्यांना अमानुषपणे जी मारहाण होती त्याच्याबद्दल काय प्रशासन काय करणार आहे? आज त्या विद्यार्थ्यांना ज्यांना मारहाण, ज्या विद्यार्थ्यांनी मारहाण केली, जे विद्यार्थी त्या व्हिडिओमध्ये दिसतात मारहाण करताना, त्यांच्यावर रॅगिंगचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई झाली पाहिजे. या कोल्हापूर जिल्ह्यातले जेवढे वसतिगृह आहेत त्यांच्या यांची एक चौकशी समिती नेमून यांच्यावर एक सर्व वसतिगृहांची चौकशी केली पाहिजे. जे अनधिकृत वसतिगृह आहेत ती बंद केली पाहिजे. कोल्हापूर शहरात, कोल्हापूर जिल्ह्यात आता बाहेरून शिक्षण शिक्षण घेणाऱ्यांची विद्यार्थी संख्या खूप वाढत आहे. जर आत्ताच असं कारभार होत असेल, विद्यापीठ आपल्या या असं बघितलं तर हे शिक्षण क्षेत्र आहे का बिहार आहे? कोल्हापूरच्या ह्या शिक्षण क्षेत्रात बिहार होऊ नये यासाठी शिक्षण क्षेत्रातील जे अधिकारी आहेत त्या सर्वांनी कठोर पावले उचलावी. आज देखील आम्ही कोल्हापूर शहरात सेल्फ फायनान्स असेल, फायनान्स असेल या विरोधात आवाज उठवत आहे. दो गेले दोन महिने या विरोधात आमचं आंदोलन सुरू आहे. निवासी शाळांची तपासणी करावी यासाठी आम्ही सातत्याने बोलतोय, परंतु याच्यावर कुठल्याही शासकीय स्तरावर कुठलीही कारवाई होत नाही. जर असाच कारभार राहिला तर या येत्या दिवसात महाराष्ट्र नवनिर्माण सेना या अधिकाऱ्यांना धडा शिकवेल. शाळा राहिल्या बाजूला या अधिकाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
कोल्हापूर जिल्ह्याचं नाव लौकिक असताना कोल्हापूर जिल्ह्याला एक काळिंब फासणारा व्हिडिओ आज व्हायरल झाला.
त्या व्हिडिओचं चित्रीकरण ज्यानं केलं, ॲक्च्युली त्या व्यक्तीला मी एक शाबासकी देतो आपल्या शिवसेना पक्षाच्या वतीनं. कारण जर हा व्हिडिओ व्हायरल झाला नसता तर ह्या शिक्षण संस्थेमध्ये जे काळाकुट्ट कारभार सुरू होता आहे ते उघडकीस आलं नव नसतं. ज्या विद्यार्थ्यांनी ठराविक विद्यार्थ्यांना मारहाण केलं त्या विद्यार्थ्यांना निलंबित केलं असा आम्हाला आता प्राचार्यांनी शब्द दिला. जे रेक्टर म्हणून काम करतोय, रेक्टर म्हणजे वॉचमन असतील कदाचित, ज्यांचं लक्ष केंद्रित असतं, त्यांनाही त्यांनी निलंबित केला असा आम्हाला शब्द दिलेला आहे. आम्ही त्यांना पुन्हा विनंती केली की ज्या लोकांनी, ज्या विद्यार्थ्यांनी मारहाण केलेली आहे त्यांनाही बाल सुधारगृहामध्ये टाकावं, कारण जर अशा गुन्हेगारी प्रवृत्तीचे हे विद्यार्थी असतील तर भविष्यामध्ये त्यांच्याकडून पुन्हा गुन्हा होऊ शकतो. हे याच्यामागचं मुख्य कारण होतं. बहुजन समाजातील एका चांगल्या व्यक्तीकडून शिक्षण संस्था सुरू आहे, अशा शिक्षण संस्थेला बाधा लागू नये म्हणून आम्ही शिवसेनेच्या वतीनं इथले स्थानिक जिल्हाप्रमुख संजय चौगले व इतर त्यांचे सर्व सहकारी, शिवसेना पक्षाचे आमचे सर्व पदाधिकारी आम्ही इथं उपस्थित आहोत. पोलीस प्रशासनाला आमची विनंती राहील पक्षाच्या वतीनं, ताबडतोब जर आम्हाला ह्या आठवडाभरात बाल सुधारगृहामध्ये ही विद्यार्थी आहेत की नाही हे जर समजलं नाही तर त्याचा परिणाम या शाळेवरती होणार, या शिक्षण संचालकांच्यावर होणार आणि जे कोण प्राचार्य उपस्थित होते त्यांच्यावर येणार. याची खबरदारी प्रशासनाने घ्यावी व पक्षास दोन्ही जिल्हा प्रमुखांना व पक्षाला दिलेलं वचन हे संस्थापक अध्यक्षांनी पाळावं.
सध्या जो सोशल मीडियावरती जो व्हिडिओ व्हायरल होत आहे तो व्हिडिओ जुना आहे आणि त्या व्हिडिओच्या संदर्भात किंवा संबंधित अ, त्या विद्यार्थ्यांवर योग्य ती कारवाई केलेली आहे आणि परवा जो काही प्रकार घडला रेक्टरांच्याकडून तर त्या संदर्भात सुद्धा रेक्टरांना शाळेतून काढून टाकलेलं आहे आणि झालेला प्रकार जो आहे तो निंदनीय आहे आणि इथून पुढं ही गोष्ट होणार नाही किंवा हा प्रकार होणार नाही.